मित्रांनो, आज ड्रॅगन फ्रूटचा बेत आहे, सोबत केळं पण आहेत. पहा हे कसं आहे, लाल जरीत एकदम मस्त दिसण्याला एकदम आकर्षित असं दिसणारं फळ ड्रॅगन फ्रूट पाहू शकता तुम्ही. दिसायला
तुम्हाला माहिती आहे का, भारतातलं हे ड्रॅगन फ्रूट म्हणजे काय निवडून काय माहिती आहे का? हे बघा, गोल गरगरीत नारळवाणी टमटमीत निवडुंग
लेडून लेडून कसं दिसतंय,
घोटा.
एकदम लाल जरीत असं आहे, कांबळासारखं हे दिसतंय याचं रूप.
आता केळीचे आपण मस्त पैकी आता एक तुकडे करणार आहे. जर कॅमेरा पकड असं इथं. आडवा आडवा पकड, आडवा धरला, आडवा शूट केलेलं आहे.
सोबत केळीचा सुद्धा बेत आहे.
चला करावा काहीतरी पार्टी, कापा बोकड.
केळीची पार्टी असणार आहे. आता याच्यामध्ये आम्ही फ्रीजमध्ये काय म्हणते, फ्रीजमध्ये काय कशामध्ये टाकून हे करणार आहे, खाणार आहे मस्त पैकी.
दुधामध्ये सध्या दूध नाही अवेलेबल आपल्याला.
शी
आमच्याकडे
हे आमचे पाहुणे आहेत, कधी पण नुसतं छी चीज म्हणतात, दुसरं काही येतच
म्हणलं
आणि स्वतः आणणार आहे.
नाही यांना.
दूध कोण खात असते का या काळात?
अशा प्रकारे
या काळात दूध नाही पित कोण.
ह्या काळात उलट दूध पिलं पाहिजे.
रम्य निसर्गरम्य असं वातावरण आहे साईडला, पाहू शकता तुम्ही.
सगळे पाहणार असेल आता काय. व्हेरी गुड. ड्रॅगन फ्रूट कापायचं का आता? तर हे जे
केला नंगा हो गया.
हे तो ड्रॅगन फ्रूट नंगा हो काय डायलॉग सुचला नाही नाही.
नाही खालून डायरेक्ट
ते हे राहतो ना कपिल शर्मा शो, ते लय खतरा म्हणते, ये ले केला नंगा हो गया.
हां.
<laughs> बच्चे अपने आंखें बंद करे, बच्चे अपने, ये देखो केला नंगा. <laughs> सुनील ग्रोवर कॉमेडी लय मस्त करतोय.
अरे सुनील ग्रोवरची कॉमेडी लय भारी.
सुनील ग्रोवर म्हणजे टॉपच माणूस आहे आणि त्याच्यानं खतरनाक मग कपिल शर्मा शो.
शेतामध्ये हे खाण्याची मजाच वेगळी आहे. पण आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी काय,
ड्रॅगन फ्रूट तिथे शेती पण आहे इकडं पाथर्डी रोडला.
हा साकेगावला आहे ना,
साकेगावर
हा ते सॉरी, त्याला टायर बघ त्याच्यावरती
हा मग तसंच करावं लागतं त्याला.
टायर लागते त्याला.
कसं रे असं. हा, खालून त्याला लोखंडीच वाटतं अँगल आहे ना
पाहू शकता तुम्ही किती लाल जरीत असं एकदम
अशा प्रकारे
एकदम.
गुलाबी गाचकून आहे.
एकदम दिसायला छान असं एकदम
आणि हाच प्रकारे आता गौरव याला आता चाकत आहे.
असंच. पहा,
गौरवची इच्छा, आयुष्यातली पहिली इच्छा पूर्ण होत आहे.
फर्स्ट टाइम खातो आहोत आपण याला. ते पण निघाणं झालंय, ते म्हणते मला यायचं नाही तुझ्याकडं, पण तरी पण मी त्याला घेतल्याशिवाय राहणार नाही.
थांब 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 थांब.
फर्स्ट टाइम खातोय, मस्त एकदम दिसायला असं भारी आहे.
लाल जरी ते बघ,
या तुम्ही खायला.
हां
लाल जरी.
कसं लागले रोहित, ए चेतन, कसं आहे?
बरं.
घ्या.
टेस्ट करून सांगा बरं.
टेस्ट करा. अशाच प्रकारे शेतातील काही गोष्टी, हे गौरवच्या शेतामध्ये ड्रॅगन फ्रूटचा बाग लावलेला आहे. त्या बागातलं ही गोष्ट आहे, तुम्ही बघायला काय हरकत नाही आणि खायला काय पण काय हरकत नाही.
हो इकडं.
कसं आहे क्वालिटी, कसं काय?
तुम्ही पण चेक करून पहा सर.
आडवं शूट हा, आडवं आडवं.
अरे खाते.
याला खातात का?
कशी क्वालिटी?
दुसरं निवडूनच लागत आहे.
हां, निवडून नाही, लिडून.
काय?
हां, निवडुंग.
निवडून.
अच्छा, निवडुंग. कशी क्वालिटी सांगू शकता तुम्ही? क्वालिटी कशी आहे?
रेड.
अत्युत्तम. आणि
गोड भागात होती.
हे रशियन लोक असे केळी खातात. तशाच प्रकारे आम्ही हे केळी आता असं हे सोडून
काहीतरी नवीन असा प्रकार म्हणून.
अशाच प्रकारे हे केळी खायचं. खा ना.
सोड टाकली.
हो, नो नो नो, ये क्या हो रहा? ये देखो, ड्रैगन फ्रूट का वो लाल लाल कर इसमें चिपक गए है.
आपण डब करू हिंदी चांगली
बता दे क्वालिटी कैसी है.
केळाची.
ही केळी आहेत.
ही आपली गाडी जुन्या काळातली, चालायला एकदम भारी आहे, घोड्यावानी चालती.
चोर टाका वाज सब काही. खरंच गाडी अशी ती.